नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येत आहे. शिंदेगटात सर्वात मोठे बंड, भाजपवरती आणि शिंदेगटावरती आरोप करत या आमदाराने दिलेत सर्वात मोठे शिंदेगटातून बाहेर पडणार. नेमकी काय आहे अपडेट? आमच्यामुळेच भाजप शिंदे सत्तेत, आम्ही गुवाहाटीला गेलो नसतं तर, या आमदाराचा थेट शिंदेना आणि भाजपला इशारा. मित्रांनो, एक एक आमदार, एक एक पक्ष भाजप शिंदेपासून दुरावू लागले. ठाकरेंचा सर्वात मोठा धक्का. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सत्तेत असणाऱ्या पक्षाच्या मित्रपक्षामध्ये मोठी नाराजी पाहायला मिळते. भाजपकडून मित्रपक्षांचा वापर करून त्यांना फेकून देण्यात येते असा आरोप कालच महादेव जानकर यांनी केला आणि आज शिंदेगटासोबत गुवाहाटीला गेलेले आणि गद्दार गद्दार म्हणून ज्यांना समाज हिरो होता असे बच्चू कडू यांनी देखील आज भाजपवरती आणि शिंदेगटावरती निशाणा साधला आहे. काही लोक म्हणतात आम्ही निधी दिला, आणला, आमची सरकार आहे, मात्र भाजपवाले तर बाहेरच बसले होते. आम्ही भाजपवाल्यांना सत्तेत आणलं, आम्ही जर गुवाहाटीला गेलो नसतो तर ते सत्तेत आले नसते, असाही त्यांनी थेट भाजपवरती आरोप केला आहे. आणि आता आम्ही तुमच्यासोबत राहू की नाही हेही आता आम्ही तुम्हाला सांगतोय. येणारी निवडणुका आम्ही एकटेही लढू शकतो, शिंदेगटासोबत आम्ही राहणार नाही, असाही त्यांनी पवित्रा घेतला आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत शिंदेगट भाजपला हा मोठा धक्का असल्याचं म्हणलं जातंय. एक एक आमदार सत्तेतून बाहेर पडतोय, असे अनेक आमदार बाहेर पडणार असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलंय. धन्यवाद.